दमला मित्रांनो मार्तंड फार घामाने फार ओला झालाय. दोन ते अडीच किलोमीटर चालून झालंय त्याचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दुपारचे तीन साडेतीन वाजत आले होते. सकाळी आपल्या इकडे जरा पाऊस झालता, त्यामुळे दुपारी काहीच ऊन नव्हतं, वातावरण खूप छान झालतं. म्हणलं चला तर मग आता आपल्या मार्तंडला थोडंसं चालवून आणावं. मार्तंडला खूप दिवस झालं होतं फेरा नाही, आता मार्तंडला या आठवड्यामध्ये फेऱ्यासाठी न्यायचं आहे, त्यामुळं म्हणलं जरा व्यायाम देऊन आणावं त्याला. आपला मार्तंड आता नऊ ते साडेनऊ महिन्याचा झाला आहे. आता इथून पुढं त्याला फेरसारखं चालू करावं लागते. बऱ्याच जणांना माहिती नसेल की बाबा फेरं म्हणजे काय. तर मित्रांनो, फेरं म्हणजे आपल्या म्हणजे आमच्या भागातील जे टॉपचे बैल पळतात का आमच्या भागातील, ते टॉपचे बैल एका ठिकाणी येतात. तिथं घोडे असते, परत एक शहाणा बैल असतो. शहाणा बैल म्हणजे की अशा नवीन खोंडांना शिकवण्यासाठी एक बैल असतो. तो बैल वासरू कडेला जाऊ देत नाही, म्हणजे फाटी सोडू देत नाही. त्यासाठी एक बैल असतो, एक घोडे असते. आणि जे टॉपचे बैल असतात का प्रत्येक भागातले, म्हणजे आता आमच्या भागातले म्हणल्यावर आमच्या भागातली जी बैल आहेत का ते सर्व बैल येतात आणि ह्याचा एक फेरा, त्याचा एक फेरा, ह्याचा एक फेरा, त्याचा एक फेरा असे फेरे टाकतात. घोडीसोबत एकदा, बैलासोबत एकदा. आता आपल्या मार्तंडचे सध्या तर घोडीसोबत फेरं नाहीत, फक्त शहाण्या बैलासोबत फेरं आहेत. शहाणा बैल म्हणजे बैल नवीन खोंडा खोंडासनी फाटी सोडू देत नाही. म्हणजे आपला आता राणा नवीनच आहे, आपला मार्तंड नवीनच आहे, अशी जी नवीन जी खोंड आहेत का त्यांना फाटी सोडू देत नाही बैल, त्याला शहाणा बैल म्हणतात. आणि अशा शहाण्या बैलासोबत जर नवीन खोंड झोपल्यानंतर त्यांना चांगलं वळण लागतंय, फाटी सोडत नाहीत ते वासरं. नवीन जे शिकाऊ खोंड आहेत त्यांनी बैलासोबतच झोपावं, कारण शहाणा बैल त्याला कडेला जाऊ देत नाही, म्हणजे फाटी सोडू देत नाही. त्यामुळं नवीन खोंडासनी चांगलं वळण लागतंय. व्हिडिओमध्ये जो तुम्हाला ओरडण्याचा आवाज येतो तो आपल्या राणाच्या बहिणीचा आहे. आपल्या राणाची बहीण गोट्यातील कोणतं पण जनावर सोडू दे, त्यांना बाहेर घेऊन जाऊ देत कुठं पण, ते माघारी येईपर्यंत ती ओरडतच राहते. एवढा म्हणजे ती जीव लावते सर्वांना. गोट्यातील सर्वच जनावर कुठे पण जाऊ द्या, बाहेर कुठे पण घेऊन जाऊ द्या त्यांना, ती ओरडतच राहते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.